नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यपालांनी सरकार बरखास्त करावे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन.
काय एकनाथ शिंदेचं करायचं काय?
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ व राज्य सरकारच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं बुधवारी तीव्र निदर्शने करण्यात आली. राज्य सरकार बरखास्त करावे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामे द्यावेत, राज्यपालांनी त्वरित सरकार बरखास्त करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांनी आंदोलनावेळी केली.
सरकारची कीव आम्हाला येते आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो.
यावेळी उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, शहर प्रमुख दत्तात्रय पंत वानकर, उपेश प्रमुख लहू गायकवाड, आबा सावंत, पूजा खंदारे, सुरेश शिंदे, अनिल जाधव, सुरेश जगताप, ऋषी दोरकर, बाबू दोरकर, विजय पुकाळे, सोमनाथ बंदपेट्टे, कृष्णा सुरवसे, अमोल भोसले, बाळासाहेब पवार, दत्ता खलाटी, शशिकांत बिराजदार, डॉक्टर शकील अत्तार, ज्योतिबा गुंड, सुरेश जगताप, संदीप बेळमकर, अमित भोसले, अनिल दंडगुले, धनराज जानकर, जगदीश मुल्ला आदी शिवसेना महिला आघाडी व युवा युवती सेना व सर्व अंगीकृत संघटना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.